नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता चार दिवसात जमा होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून घोषणा. शेतकऱ्यांची पेरणी होणार जोरात. पहा संपूर्ण बातमी. नमोचा सातवा हप्ता अखेर चार दिवसात तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. त्या संदर्भात आज परिपत्रक काढले असून कोणत्या दिवशी तुमच्या खात्यावर येणार ती तारीख आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी पटकन एक लाईक या व्हिडिओला करून टाका. राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा असलेल्या नमो शेतकरी योजनेच्या सातवा हप्ता कधी मिळणार अशी आशा प्रत्येक शेतकऱ्यांना लागली होती. आज अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमोच्या सातव्या हप्त्याला मंजुरी देत नमोचा सातवा हप्ता तारीख जाहीर केली आहे. राज्यातील त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना नमोचा सातवा हप्ता वितरित होणार आहे. मित्रांनो, आपणास माहीतच असेल की आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे सहा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले असून आज अखेर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जाहीर केला आहे आणि तो येत्या चार दिवसात जमा केला जाणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज झालेल्या बैठकीत दिली आहे. या बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदेसह कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सातव्या हप्त्याची तारीख जाहीर करत सातव्याच्या हप्त्याचं परिपत्रक आज या ठिकाणी काढलेलं आहे. मित्रांनो, वेळ न घालवता तुमच्या खात्यावर कोणत्या दिवशी सातवा हप्ता जमा केला जाणार आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, परिपत्रकानुसार नमोचा सातवा हप्ता येत्या चार दिवसात मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केला जाणार असून शेतकऱ्यांच्या खात्यात जून दोन रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट डी बी टीद्वारे वर्ग केला जाणार आहे अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.